शिवराज महाविद्यालयात राष्ट्रीय सदभावना दिन साजरा. माजी पंतप्रधान राजीव गांधींना अभिवादन करून राष्ट्रीय एकतेचा संकल्प. डॉक्टर NP एकिले यांचं मार्गदर्शन, तंत्रज्ञान आणि आरक्षणातील योगदान अधोरेखित.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात राष्ट्रीय सदभावना दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांना अभिवादन करून त्यांच्या कार्याची उजळणी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर SM Kadam होते, तर संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अर्थशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे व संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर जी. जी. गायकवाड यांनी केले. प्रमुख व्याख्याते हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर NB एकिले यांनी मार्गदर्शन करताना भारताची एकता व अखंडता, डिजिटल इंडिया, माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रातील क्रांती, महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेत 33% आरक्षण तसेच 1987 सालचा श्रीलंका शांती समझोता याविषयी सविस्तर माहिती दिली. सद्भावना दिनाचे महत्त्व सांगताना त्यांनी सर्व धर्म, जाती, संप्रदाय आणि भाषांमध्ये राष्ट्रीय एकता व सांप्रदायिक सलोखा जपणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे म्हणाले, गांधी घराण्याने देशासाठी केलेला त्याग विसरता कामा नये. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी भारताला आधुनिक तंत्रज्ञानाची देणगी देऊन क्रांतिकारी बदल घडवले. आज भारतीय तंत्रज्ञान जगभरात अग्रेसर आहे, त्याचे श्रेय राजीव गांधींना जाते. या कार्यक्रमाला प्राध्यापक तानाजी चौगुले, प्राध्यापिका पौर्णिमा पाटील, प्राध्यापक अजित केसरकर, डॉक्टर वृषाली हेरेकर, डॉक्टर BM Jadhav यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक गिरीश झुरळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.